नमस्कार मैत्रिणींनो, मी मीरा बालासाहेब परांडे, राहणार लाशिना, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझ्या समूहाचं नाव आहे गुरुकृपा महिला स्वयंसहायता समूह. माझा समूह सावित्री ग्राम संघाचे सभासद आहे आणि माझा सावित्री ग्राम संघ हा प्रभाग स प्र प्रभा नारी शक्ती प्रभाग संघाशी सभासद आहे. आणि मी उमेद उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाअंतर्गत इथं वाणीसंगम या गावी परसबागेची आखणी करत आहे. ही सुरुवात आम्ही कशी केलेली आहे की जे मोठा वर्तुळ आहे आमचा, ही पंधरा फुटाची दोरी आहे. ह्या दोरीच्या सहाय्याने हे पंधरा फुटावरचं एक वर्तुळ आखून घेतलेलं आहे. त्याच्यानंतरचं नंबरचं वर वर्तुळ हे आम्ही साडेदहा फुटा फूट अंतरावर दोरीच्या सहाय्याने आखणी करून घेतलेले आहे. तर हे तिसरं वर्तुळ आम्ही सहा फुटा फूट दोरीच्या सहाय्याने केलेलं आहे. तर ह्याला काय केलेलं आहे, आम्ही तिन्ही पण वाफ्यामध्ये दीड दीड फुटाच्या वाटा तयार केलेल्या आहेत. आणि हे आपलं जे वर्तुळ आहे छोट्या आकाराचं, तर हे आम्ही दोरीच्या सहाय्याने तीन फूट अंतरावरचं केलेलं आहे. तर आता आम्ही ह्या परसबागेला सात वाटा तयार करणार आहे.
नमस्कार, माझे नाव जयश्री हनुमान कांबळे, गाव वाणीसंगम, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझ्या माझ्या समूहाचे नाव माऊली सहायता समूह आणि मी महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेदमध्ये कृषी सखी म्हणून कार्यरत आहे. तर आम्ही हे आ- प- परसबागेमध्ये ना आखणी करून घेतलेली आहे आणि च- काही अंतरावर आम्ही याचे सात भाग केलेले आहेत.
सात वाफे
हां, सात वाफे केलेले आहेत आणि आ- आता आम्ही ही दोरीच्या सहाय्याने मधली आखणी करून घेणार आहोत.
सात. हो. बरं, तसं नको मोडू.
आणि लगेच आता आमच्या ह्या वा ह्या वाटा आहेत, आतल्या बाहेरच्या वाटा पण आम्ही तयार करून घेतलेल्या आहेत आणि अं, वाफे पण तयार करून झालेले आहेत. आता आम्ही या परसबागेची खोदणी चालू करणार आहोत. ख- या.